कोण विरोधात बोलला तर त्याचा कार्यक्रम करायची लगेच तयारी होते. त्यामुळे अध्यक्ष महोदय बोलणाऱ्यांची संख्या कमी झाली. त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण सावध राहा. आपण त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज आता टर्म संपत आली, कदाचित लोकसभेबरोबर विधानसभा लावतील, त्यामुळे तुम्हाला परत मतदारांना सांगता येणार नाही की तुम्ही का मेडिकल कॉलेज केलं नाही, ह्याचं उत्तर मिळ देता येणार नाही.
त्याची चिंता त्याची चिंता जयंतराव पाटील साहेब आपण करू नका.
तर मी आपला मी तुमचा हितचिंतक आहे,
माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यासाठी पूर्ण सकारात्मक आहे. ठीक आहे, काही होणार.
सकारात्मक आहे म्हणजे हे शेंडी लावायचे उद्योग आहेत.
<laughs>
तुम्ही ऑर्डर घ्या ना, let him write on paper की बाबा हे मान्य आहे, ऑर्डर जी आर काढा, आज संध्याकाळपर्यंत जी आर काढा, यांना पाहिजे त्या गोष्टी दुपारपर्यंत होतात.
चला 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 चला, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
मग तुमच्यासारख्या एक गरीब सामान्य सहृदयी चांगल्या प्रवृत्तीच्या माणसाला एक काम करता येत नसेल तर आमदारकीचा उपयोग काय तुम्हाला तो?
अरे बाबा, चला चला, जितेंद्र आव्हाड साहेब बोला, थोडक्यात बोला, रिप्लाय प्लीज.
आणि म्हणून मी अध्यक्ष महोदय फार वेळ घेत नाही. अध्यक्ष महोदय आता तुमचाच प्रश्न घ्या ना, बाकीचं जाऊ दे. तुमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेजसाठी पायऱ्यांवर जाऊन बसला, तुमच्याकडे बघायला वेळ नाही, कारण बाकीची कामं फार महत्वाची आहेत ना.
नाही नाही, सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत सांगितलेलं आहे.
ही तुमचं धाडस नाही अध्यक्ष महोदय, तिथून आदेश द्या त्यांना की उद्या आज हाऊस संपायचे, तुम्ही आदेश द्या, तोच मार्ग आहे तुम्हाला तिथं मेडिकल कॉलेज करायचा, तिथून आदेश द्या आज हाऊस संपायच्या आत मेडिकल कॉलेजची घोषणा करा, असं तुम्ही तिथून आदेश द्या.
माननीय माननीय
आता मी सांगलीचा तुमच्या वर्ध्याला कसं काम करायचं हे सांगायची पाळी माझ्यावर यायला लागली.
कन्क्लूड करा.
तुमच्यावर अन्याय किती, मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दलही सहानुभूती आहे, पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुमची कामं करत नाहीत.
नाही, कन्क्लूड करा.
कामं कुणाची करतायत? आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात, तुमची कामं नाही आहेत. एकशे पाच लोक लांबून येऊन पत्र देतात, का उपयोग होत नाही, पण भिंतीवर धडक मारणे हे विरोधकांचं कामच आहे.
चला करा ना, चला कन्क्लूड करा. जयंत पाटील साहेब प्लीज.
आता तुमची संख्याच वाढली. आता शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आता आमच्या डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग चालू आहेत. चाळीस आणि चाळीस ऐंशी लोक आपण डिस्क्वालिफाय केले, तर पुढच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये दोनशे आठच लोक हे सभागृहात असतील. आता प्रथा सुरू झाली आहे देशात, लोकांना घरी घालवायचं आणि राज्य करत राहायचं, सस्पेंड करायचं आणि राज्य करत राहायचं. त्यामुळे आता आम्हाला सगळ्यांना आमच्या डोक्यावर हँगिंग सोर्ड आहे, आम्ही खरे ओरिजिनल, पण काय करणार. त्यामुळे काय निर्णय लागेल आपल्या अध्यक्षपदाचा, हे अध्यक्ष आमच्याबद्दल काय निर्णय देतील ते हिअरिंगमध्ये कळेल. तुमच्याबद्दल मी काही प्रिज्युडाइज स्टेटमेंट करत नाही, परंतु अध्यक्ष महोदय या राज्यामध्ये आपल्या बळ आहे, आपली संख्या आहे, म्हणून किती रेटायचं.
थांबा थांबा थांबा, निवेद बसा, सांगा.
अरे अध्यक्षांच्या मागणीचं निवेदन आहे, तेवढं तर करू द्या.
तर म्हणा म्हणा
वर्धा जिल्ह्यामध्ये नवीन होणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी वर्धा शहर, हिंगणघाट व तळेगाव तालुका आष्टी या तीन ठिकाणच्या विविध जागा संदर्भात सर्वसमावेशक चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार शंभर एम बी बी एस विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी चारशे वीस खाटांचे दोन वर्षांपासून कार्यरत असलेले रुग्णालय संलग्नित असणे आवश्यक आहे. तथापि खुद्द वर्धा येथे दोनशे शहाऐंशी खाटांचे जिल्हा सामान्य रुग्णालय असून राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची मानके पूर्ण होत नाहीत. तसेच वर्धा येथे एक अभिमत वैद्यकीय महाविद्यालय व एक शासन अनुदानित वैद्यकीय महाविद्यालय अस्तित्वात असल्याने त्याच ठिकाणी नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणे उचित होणार नाही. या व्यतिरिक्त हिंगणघाट अथवा तले तळेगाव तालुका आष्टी येथे महाविद्यालय सुरू करावयाचे झाल्यास तिथे पर्याप्त क्षमतेचे रुग्णालय नसल्याने प्रथम चारशे तीस खाटांचे रुग्णालयाचे बांधकाम करावे लागेल व त्यानंतर दोन वर्षांनी नवीन महाविद्यालय सुरू करण्यासाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडे अर्ज करता येईल. सर्वसमावेशक चर्चेअंती आणि माननीय अध्यक्ष महोदय समीर कुणावार तिथले जे आमदार आहेत त्यांच्या मागणीला अनुसरून या ठिकाणी हिंगणघाट हे ठिकाण योग्य असून त्या ठिकाणी नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी सुयोग्य जागा जिल्हाधिकारी वर्धा यांनी उपलब्ध करून द्यावी असा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातील आर्वी आष्टी व आजूबाजूच्या तालुक्यामधील अपुऱ्या आरोग्य सुविधा पाहता असा निर्णय घेण्यात आला आहे की तळेगाव तालुका आष्टी येथे नव्याने मान्यता देण्यात आलेल्या तीनशे खाटांच्या सामान्य रुग्णालयाच्या उभारणीस गती देण्यात येईल व तेथे सुद्धा राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकाची पूर्तता झाल्यानंतर जागतिक बँकेच्या अधीनस्थ इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन सोबत महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार पीपीपी तत्वावर वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याबाबत शासन प्राधान्याने विचार करेल.
अध्यक्ष महोदय, नाही, माननीय माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सरकारचं या ठिकाणी मी अभिनंदन धन्यवाद देतो की आपण
मी अभिनंदन करतो की त्यांनी तुमच्या मतदारसंघासाठी हे हॉस्पिटल दिलं. पण अध्यक्ष महोदय कधी दिलं तर मी ठासून तुमचा आग्रह धरला म्हणून दिलं, म्हणून त्यांनी येऊन या ठिकाणी घोषणा केली.
चला घेऊया.
घोषणा केली याबद्दल आभारी आहे. दोनशे दहा दिवस तिथं उपोषण लोक करतायत आणि त्यामुळं खरंच मागणी होती आणि तुम्ही तिथले आमदार आहात, त्यामुळे तुम्हाला मी मगाचपासून सांगत होतो जोरात बोला, म्हणजे येऊन इथं आजच ऑर्डर झाली पाहिजे. आणि Devendra Fadnavis हे मोकळ्या दिलाचे आहेत, खुले आहेत, त्यामुळे त्यांना जे योग्य वाटलं त्यांनी हे पूर्वीच करायला पाहिजे होतं. तुम्हाला इतका वेळ ताणायला नको पाहिजे होतं, पण त्यांनी मंजुरी चांगल्या कामाला दिली याबद्दल त्यांचं अभिनंदन.
चला.